आता आम्ही पण मध्ये शिरण्याचा प्रयत्न करू. कोणी सुद्धा मागत थांबा. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Roshan Gawali Vlogs. आज आपण आलोय सप्तशृंगी गडावर. आम्ही सध्या आहेत आता नांदुरीमध्ये.
ट्रॅफिक.
नांदुरी ट्राफिक भरपूर झाले आहे. ट्राफिक बघू शकता तुम्ही. आम्ही गाडी इथं पार्क केलेली आहे आमची गाडी. आता आम्ही इथून पायी पायी जायचा प्रयत्न करू. सरपंच साहेब काय म्हणताय बघू, काय वाटतंय, पाय पायी जायचा का?
पायी पायीच जाऊ. थंडी मस्त थंडी वाजते मग पायी पायीच जाऊ.
हा, बरं बरं, चल पायी पायीच जाऊ मग. चला आता तुम्ही सांग. मित्रांनो, भरपूर गर्दी आहे, ट्रॅफिक, चालायला जागा नाही, कुठून जावा हो, सुचत नाही आम्हाला. इकडून बस, तिकडून गाडी, पायी पायी कुठून चालायचा? ही गर्दी, आता एवढ्या गर्दीतून फिरायचा. आणखी तर वरती जायचं बाकी आहे, वरती तर भरपूर गर्दी आहे. मित्रांनो, आपण आलोय आता गेट जवळ आणि गर्दी. मित्रांनो, आम्ही चाललोय आता बसमध्ये बसायला. जागा भेटली तर ठीक, नाही तर उभाच राहून जावं लागेल. जागा तर नाही, जागा तर नाहीच भेटणार गॅरंटेड.
जागा जाऊ दे, एस टी जवळ उभा राहिला जागा नाही.
<laughs> एस टी जवळ उभा राहायला जागा नाही, बसायला तर दूरची गोष्ट आहे. अरे राडा हो गया, राडा राडा राडा. और ये देखो मसला, ये देखो, ये देखो, त्या गर्दीत वरती जावा का नाही असं झालंय. हे बघा, एवढी गर्दी आहे. काकू कसे भांडू राहिले. <laughs>
एक पाय धरा तंगडी लोवाडा.
मारा धरून, मारा धरून,
रुको जरा, सबर करो.
मारो मारो मारो.
बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
फसाड बघा तुम्ही, कोण कोण कुठून चढल, कोण कुठून चढल सांगता येत नाही. आता आम्ही पण मध्ये शिरण्याचा प्रयत्न करू, बघू जमला तर. काय वाटतंय तुला, जाऊ का नाही आता आपण मध्ये? महामंडळ लॉस मध्ये येणार आहे, गाडीचा सळई मोडलेला आहे. मित्रांनो, फायनली आता आम्ही वरती चढलोय आणि गर्दी भरपूर.
बोल सप्तशृंगी माते की. फायनली आता आम्ही गडावर पोहोचलोय. नेहमी रस्त्यातच उतरून दिलंय आम्हाला. काय गर्दी, इतकी गर्दी आहे भयानक, जायला जागा नाही. बस नुसत्या बस. आता हा सांगतोय थंडी वाजू राहिले, याला समजलं नाही का जॅकेट घेऊन यायला. अरे बाप, काय वार आहे. आता हा म्हणतोय आंघळायला जायचं आहे. आता याला आधीच थंडी वाजले, अजून आंघळल्यावर याला उचलून न्यायला लागेल घरी.
ॲम्ब्युलन्स मध्ये.
ॲम्ब्युलन्स मध्ये नाही, आपली फोर व्हीलर तिकडेच लावलाय. मित्रांनो, आम्ही वरती आलोय आणि वरती बघू शकता मंदिर. मंदिराच्या फक्त लाईट दिसू राहिले, कारण धुक्यामुळे काय दिसत नाही, लाईटी पण दिसू नाही राहिल्या आणि कॅमेरा क्वालिटी पण खराब आहे आपली, त्याच्यामुळं थोडीशी ऍडजस्ट करून घ्या. फायनली हे भेटलेलं आहेत आम्हाला, सापडले. कुणा कुठं हारले होते काय माहित.
चला.
जागरण चालू होता आणि पुढं आता आपण चाललोय तळ्याच्या तळ्याच्या दिशेने चाललोय. पुढं काय माहित नाही, आम्ही दोघं पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आलोय, तुम्हाला दाखवतो आम्ही बघितलं ते.
दाखवतो पुढे जे आम्ही बघू ते तुम्ही पहा.
पुढच्या वेळेस अनुभव घ्यायसाठी प्रत्यक्ष येऊन जा.
हम ही हम ही क्यों देखे, आप भी देखो.
आप भी देखो, जो हम देखाएंगे वो आप भी देखो.
ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो, ब्लॉग खूप भारी होणार आहे. कंटिन्यू बघा तुम्ही, आवडला नाही तरी बघा, because I am new vlogger. भरपूर ट्रॅफिक आहे
गर्दी झालं, काम काम तेव्हा आता धक्का बिक्का लागायला
आणि हे गाडीवाले नुसते हॉर्न पी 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 पी. कसं लागू राहिलंय
मस्त लागतंय. पेतो का?
हे दिलं एक मित्राने,
मठ्ठ्यावाणी लागत आहे, त्या मठ्ठा नाही का?
हे एक एक मित्राने दिलं, हे टेस्ट करून बघितलं कसं आहे. मी नाही पिला अजून. आम्ही इकडं थांबलो, टॅटो गोंधायला. काय गोंधलंय बघू आपण. हे नाना गोंधतो का? कुछ तो चल रहा है इधर, क्या चल रहा है?
हा, कलर मध्ये आहे. हा, कलर में. हा.
अरे क्या चल रहा है?
पाहून घ्या ना ते
काय कळत रे, ते काय करत बसलाय ते.
काय काय तर नाव आहे, समजत नाही.
नाव काढाय.
स्वस्त्यात मस्त चालू आहे भाऊचा.
जय जवान जय किसान.
मित्रांनो, आम्ही चाललोय आता तळ्याकड.
गर्दी गर्दी धाव वर कर.
गर्दी काय, गर्दीच काय, आपणच आलोय चुकी टायमावर काय लेट झालो आपण.
लेट नाही रे, आपण टायमिंग आलोय.
असं आहे का? मित्रांनो, आता आम्ही आलोय तळ्यावर. नाही, तळ्यावर एवढी गर्दी आहे.
असा मोबाईल टाक ना पाण्यात का
माझे कॅमेरा क्वालिटी पूर्ण खराब होऊन गेले रे. काहीच समजत नाही ते पुढं एवढं स्पष्ट, याच्यात काहीच दिसत नाही.
कोण आलं?
आम्ही चाललोय मंदिराकडे. बघू मंदिराकडे जर जास्त गर्दी असली तर वरती तर काही गॅरंटी नाही वरती जाण्याची, कारण एवढी गर्दी तर भयंकर गर्दी आहे, त्याच्यामुळे जायला जमणारच नाही वरती. एस के
हा
एस के ए. मित्रांनो, आता आम्ही आलोय मंदिराच्या पायथ्याशी आणि
आपण काही मंदिरात जात नाही.
मंदिरात काय जावणार तर नाही पण, कारण गर्दी देखून घ्या.
मोकाट फिरायला आलोय
इकडून चला, इकडं जायचं आहे आपल्याला, आपल्याला इकडं जायचं आहे.
आम्ही आज
जसं काय आज चाललोय आपण, आपल्याला काही सुचून नाही राहिलं कुठून जायचं आहे. इकडं काय घ्यायचं आहे का तुला?
ना मोठ्या दुकानात घ्यायला मला रिमोटची गाडी घ्या.
रिमोटची गाडी. मित्रांनो, इथून बारी लागली आहे, बारी इथून लागलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला वरती तर नाही जायला जमणार, कारण आपल्याला घरी पण जायचं आहे, रात आताच जायचं आहे रात्रीच. त्याच्यामुळं आपण इथं पायरीचंच दर्शन घेऊ आणि पुढं निघू. आपलं पहिले पायरीचं दर्शन झालंय, आता आपण सरळ पुढच्या दिशेने वाटचाल करू.
आता भटक
भटकणे काय बघू आता, भटकायचं आहे का घरी जायचं आहे बघू. पाय तर आता दुखू राहिलंय.
परसाद आणि ह्या घ्यायचा बरं का.
मग घेऊ ना जगू, घे ना काहीतरी, घे पल्लूला घे,
पलूला काय घेऊ ते आता बाहुल्या टिवल्या घ्यायचे.
ये घे ना, ये भी ले सकते हो, ये मुझे गिफ्ट कर सकते हो तुम.
अरे वा, दोन वया दोन तीन पडले, दोन तीन पडले भाई घरी.
<laughs> ऐसे कुछ ये भी है एक लेने के लिए. अरे त्या बावल्या नको घेऊ आता, ती लहान राहिले का बावल्या खेळायला?
पाहतोय मी.
घे नाना, काय घेतो? बांगड्यावाल्या सल्ल्यावाला, हे काय रे बांगड्यावाल्यांचा सल्ले आहे.
काय घेत होता? अरे काय घेत कोण नाही. यार बिरे आलं इकडं. हे इकडं आपलं काय कामाचं नाही, आपल्या कामाचं तिकडे आहे जगू. रिमोटची गाडी, रिमोटची गाडी पाहिलं घे आता, चल घे पल्लूला काय तर घे. ये ले सकते हो, ये ले सकते हो, ये भी ले सकते हो. फिर ये ले ना, ये झुक झुक ले, ये भी ले सकता है तू.
पण ते वाजत आहे.
घेऊन टाक.
वाजत आहे रे,
वाजत आहे, वाजत आहे. बजाव बजाव कावडी.
आवडी नाही येत मला.
निघलोय आता इकडं घुसले गँग. आता इकडे त्याच आहे पण घेत कोणीच नाही. एअर बिर दुकानात फिर राहिले. ए घेणार आहेत का? घे ना, हेमंताचे पोर गेले घे. घेतले असते पण तुला लग्न नाही होईल अजून, मागचं आहे लग्नाला. हे आपले काय कामाचं नाही सध्या. जगू नानाच्या कामाचं आहे कारण त्याचं लग्न झालेलं आहे. तू घेऊ शकतो काकूला घे. वाटलं बाय का सोन्याचा आणलाय कलर मेट.
कलर मेट लावू.
मित्रांनो, आम्ही आता थांबलोय इथं चहा पिण्यासाठी. और ये हमारा चाय रेडी हो रहा है गाइस. घे रे चाय घे. और ये हमारा चाय चल गया है, मेरे को लेने दे सर.
घे ना.
घे रे, घे ना, घे ना. ए अजून दोन बनव मित्रा. चला चहा पितो तर भेटू तुम्हाला थोड्या वेळात. Bye bye. आता आम्ही आलोय चहा पिऊन परत खाली आलोय. इकडे चालू आहे आणि आपले मित्र पण इकडे आलेले आहेत बाकीचे. इकडं काय चालू आहे हलवी. मित्रांनो, हे हे आलेत कान टोचायला. यांचा चालू आहे कान टोचायचं काम. भाऊने टोचला एक साईडने. तुला तुला टोचायचं आहे का?
अरे कान बिन नाही टोचत आपण.
काय चालू आहे काय समजत नाही.
आपले बघ दिले मोठे.
झालंय का? चलो नाचायला नाचायला चला. इकडं नाच नाच.
तुझ्या
ए नाना नाद पाहिजे, नाद नाद. मित्रांनो, याचे बनवून झाले, आता इसका चालू आहे. जगू कोणते घेतो?
डबल लेअरची
हे वाला. इकडं डान्स चालू आहे
पट्टी सिलेक्ट
इकडं इकडं. आता आमचा नाचून झाला, पण त्याच्यानंतर आम्ही चहा पण पिला. आता आम्ही चाललोय परत प्रसाद घेऊ आणि डायरेक्ट घरी निघू.
प्रसाद घ्यायला.
तोपर्यंत पोरं अजून एक एक दोन दोन वस्तू घेतीलच, त्याची गॅरंटी फिक्स.
नाही, पाच वाजतील इथं.
मित्रांनो, मी हे घेतलेलं आहे बांगड्या लहान पोरांसाठी आणि एक कडा आहे आपल्या घरी आहेत छोटे कार्टून. आता इथं प्रसाद घेऊ आणि वाटेल लागू आपल्या आपल्या. चला प्रसाद घेतल्यावर लावतो तुम्हाला. आता आमचा प्रसाद घ्यायचा झालेला आहे, मी पण घेतलेला आहे आणि मित्रांनी पण, नानाने पण घेतलंय, जगू नानाने पण घेतलंय, सरपंचाने पण घेतलंय तिकडून. आज आणखी दोघं जण कुठे गेले? काय काय घेतलं तू?
मी एक पाव घेतला आणि बाकीचे लाये आणि तिळाचे लाडू घेतले.
बस यही हे लाईफ. उहू, चाललोय घरी. बघू शकता वातावरण अजून पण चांगलं आहे, पाऊस आला नाही म्हणून बरं आहे. इकडं काय घेऊन राहिले? काय रे, काय अंगठी? अंगठी बनवले आता किती बनवायचे? जाऊ दे, बस झाले आता. काय म्हणत होता?
शंभर रुपये
आणि तिकडे तीस तीस रुपयात बनवले ना.
शंभर रुपये.
जाऊ दे, अरे काही घ्या, फक्त दहा रुपये कमी करतोय, एवढे मागे जास्त रुपये खर्च घेतलेला आहे आता ये. आणि इथं टाकले टी शर्ट प्रिंटिंगला. अरे
पेंटर.
प्रिंट किती वेळ लागेल प्रिंटिंगला? फक्त काय विषय नाही, इथं एक मिनिटात आपला टी शर्ट प्रिंट होऊन एकदम कडक मध्ये. इथं थांब, हे प्रिंट असे आहे, मस्त आहे.
आलेले आहे.
बघू आता आपले प्रिंट आल्यावर कसे येते. आले का? उठाव. और ये गर्मा गरम एक नंबर है. चलो अच्छा आहे. आता आमचा टी टी शर्ट प्रिंटिंग करून झालेलं आहे. आता आम्ही चाललोय परत. केव्हाचा सांगू राहिलो चाललोय चाललोय, पण अजून इकडेच फिरू राहिलो. मित्रांनो, आता आम्ही स्टँडवर आलोय. इकडं गर्दी एवढी भयानक आहे ना, गाडीत चढायचा कसा येऊन पडलाय, तुफान गर्दी आहे.
आता हे गाडीत बघू शकता तुम्ही किती भीड होईल, नुसती भसड. बघा बघा, कोणी सुद्धा मागत थांबायला तयार नाही, प्रत्येक जण चढायचे माग. देखो आता आम्ही आलोय खाली नांदोरीमध्ये, आता चाललोय घरी.
चाललोय घरी. हॉटेल बुक केलेलं आहे.
आता हे काय करता काय माहीत. आता भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण आपली मोबाईलची चार्जिंग पण संपली आणि आपल्याला उशीर पण झालाय, थोडे मॅटर पण होऊन गेले. एक दोन कंडक्टरची आणि एक पॅसेंजरची भांडण झाली होती तिकिटावरून. कंडक्टरने पॅसेंजरला विनाकारण मारलं. चला मित्रांनो, आपला ब्लॉग इथेच समाप्त करू, कारण आता आपल्याला जायचं आहे घरी, झालंय उशीर, त्याच्यामुळं इथंच संपवू. ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.